हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय अजून जेवण झालं नाही, जेवण करायचं आहे. कारण की आज आपला बाजार दिवस होता. स्टिंग पिलोय ते डेकारच येतात आहे बघा. परत अजून भाऊ बहीण म्हणतात, कारण की जेवत नाही काय नाही तर पोट कसं भरतंय, डेकार कसं येतात आहे. तर हे स्टिंग प्यायल्यानंतर मित्रांनो काय होतं, डेकर येतात आहे. तर मित्रांनो गेलो होतो कामाला. कामाला गेलो म्हणजे काय कामाचं एवढं म्हणजे हे नव्हतं जायचं म्हणून, कारण की तिथं बाटल्या जे असते आपलं जे म्हणजे झाकायचं होतं. काल आपण एका मालकाच्यात गेलो होतो, ती झाकायची बाग राहिली होती. पण त्याला बाटल्या आणि त्यातली छाटलेली घाण काढल्या नसल्यामुळं मग ती वरनं नेट बांधायचं म्हणल्यानंतर त्यात काटाड्या अडकत्यात. त्याच्यामुळं मग त्यांचा सकाळी फोन आलता की आजच्या दिवस काय करा, रहित करा आणि रहित करून मग उद्याच्याला चालू करा. तर म्हणलं चालतंय. मग आता त्यांना बाटल्या बघायच्या होत्या म्हणलं, नंतर म्हणलं बाटल्या बघायचं जावं निमगावला, पण आज आपला बाजार दिवस होता. जोडीदाराचा आला फोन, म्हणला काय झालं कामाचं, काय करायचं? तर म्हणला निमगावला तर जाऊ, म्हणला तिथं कुठं नाही कुठं ठेपा लागल. पण परत त्याला त्याचा पण फोन आल्यावर म्हणला रहितच करू. मग म्हणलं चालतंय करा रहित. मग त्यानंतर मग आपले आंघोळ बिंघोळ करून कपडे घालून आपलं 7 वाजता तर निमगावला गेलो मी. निमगावला गेल्यानंतर मग तिथे थांबला म्हणल्यानंतर कसा ठेप्याने ठेपा आपला लागला. मग ठेप्याने ठेपा लागला की मित्रांनो मग कसं आहे, आता त्याला म्हणलं अरे गाडीत पेट्रोल नाही, माझ्यापाशी पैसे नाहीत. राहून दे म्हणला, तू नको टेन्शन घेऊ, म्हणला बघू आपण त्यांच्याकडं घेऊ 10-5 रुपये पेट्रोलला. बरं म्हणलं चालतंय बघा. मग आता म्हणलं डबा पण नाही काहीच नाही. म्हणला कटर पण आहे तर ते म्हणला माझ्यापाशी दोन, चल तू म्हणला काय उगं बोलू नको काय नको, चल तेवढा दिवस भरल आपला कामाचा. मग चालतंय म्हणलं चला. मग चहा पण मित्रांनो मी तर पिलो नव्हतो, कारण की सकाळी चहाला असा विषय होता की भूकनीच नव्हती, त्याच्यामुळं चहा पण नव्हता प्यायला. तसंच गेलो मित्रांनो. आता ही सांगायचं म्हणल्यानंतर काय काय भावा बहिणीला काय खरं वाटणार नाही, पण त्या वरल्या भगवंताला माहीत आहे आणि जे आपलं त्यालाच माहीत असतं का माणसाला माहीत नसतं या, कारण की ते काय त्याला समजा दिसत आहे, त्याच्यामुळं त्याला माहीत असतं. तर प्रत्येक जणाचं म्हणणं भरपूर जरा विषय हार्ड आहे त्यांचा, कारण की त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक वेळेस ह्याला म्हणजे सारखी भीकच लागलेली आहे, पैसंच नाही म्हणतो. आता माझ्यापाशी कुठनं येणं आहे का हे माहीत आहे का यांना? येणं आहे हाय ती 4-2 टकूची, कुणी चांगलं म्हणतं कुणी वाईट म्हणतं, ते काय बघाय दे काय नसतं. ज्याच्या त्याच्या घरची ज्याची त्याला माहीत असते कळा का आहे ते.
आज माझ्यापाशी नाही पण त्यातून बी माझा प्रयत्न राहणार आहे. तर त्यावेळेस भरल्यावर पण दावीन हाय म्हणूनच दावीन, कारण की आता मोकळा आहे का नाही. ज्या वेळेस माझ्यापाशी येईल ना त्यावेळेस हायच म्हणणार मी, नाही कसं म्हणेन, असल्यावर नाही म्हणणार नाहीच की मी. का मला काय कोणाला द्यायचं का, कोण माझ्या हातातून ओढून घ्यायचं का खिशात हात घालून ओढून घेणार आहे, पण असल्यावर होईच म्हणणार. आणि कष्ट करून समजा भागवायचं म्हणल्यानंतर मित्रांनो यायला वाट एक आहे आणि जायला वाटा भरपूर आहे त्या. तर मग तिथनं पुढं दुसरीकडं कामाला गेलो आणि दुसरीकडं कामाला गेल्यानंतर मित्रांनो असा विषय झाला की तिथं करायचं होतं टीजिंग. टीजिंग करायचं होतं म्हणल्यानंतर तिथं खुट्यावर दोघं जण लागते ते. तर खुट्यावर दोघं जण लागतात म्हणजे आता त्या खुट्या बी काय बारक्या नव्हत्या, 3 फुटाच्या खुट्या होत्या मित्रांनो. तर 3 फुटाच्या खुट्या होत्या म्हणल्यानंतर एवढीच खुटीवर ठेवावं लागते, अख्खी हाणावी लागते आता. आणि रान कसलं होतं समजा मुरमाचं, मुरमाचं म्हणजे खडपानाचं रान होतं आणि खडपानाच्या रानात खुट्या हाणायच्या होत्या. खडपानाच्या रानात मित्रांनो खुटे लवकर शिरते का, तर नुसते हाताची आग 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 उठली आता बघा. फोड ये फोड नुसता आला ना कवाला झालतो, काय सांगायचं, डोक्याला टापर नाही असल्या उन्हात, वरण ऊन आणि खुट्या ठोकायच्या आणि घन तापायचा आणि खुट्या बी गरमच उन्हात म्हणल्यानंतर ते पोळायचं हाताला. तर तसल्या मित्रांनो खुट्या आज हाणलेल्या आहेत त्या 120, दोघात 120 हाणल्या. म्हणजे एक तर गडी माझ्या बरोबरीचा होता, ती नवीनच आला होता कामाला, ती तर म्हणला येऊन कसं हाणायचं आता, कारण की जी जी हुशार गडी होतं ती त्यांना माहीत आहे कुठे उताना असतो म्हणल्यानंतर ते काय आपली गेली टेजिंगला. टेजिंगला म्हणजे इळू उभा करायचा आणि तार त्याला गुंडाळायची, त्याला गेली. मग आता मला लावलं म्हणल्यानंतर आता कसं आहे आपल्याला म्हणजे ताकद आहे म्हणल्यानंतर अंगात म्हणल्यावर जा बाबा हान जा. तर चला म्हणलं आता सांगितलंय म्हणल्यानंतर आपल्याला. तर त्यातून पण एक जण म्हणला की म्हणजे थोडं राहिल्यानंतर म्हणला की तेवढंच हाणान या इकडं मग तार ओढू लागायला. तर मुकदम त्याला भरपूर खवळला, म्हणला अरे त्यांचा काय जीव बीव आहे का नाही म्हणला, हां कुठे हाणायचं काय सोपं आहे वय म्हणला, बसा म्हणला तुम्ही निवांत म्हणला 10-15 मिनटं म्हणला, ते बसल्यात का काय केल्यात म्हणला. म्हणजे कसं आहे मित्रांनो, जी म्हणजे जे करतंय ते दिसतंय ते बोलणारच आहे. तर प्रत्येक भावा बहिणींचं म्हणणं आहे की तुझ्यापाशी पैसे नाही तर नुसता आधार तरी जाऊन दे. हा तुमचं बरोबर आहे समजा, माझा आधार भरपूर देऊ शकतोय, आधार देणार पण आहे, आधार तोडणार नाही असा कोणाचा मी. पण मला एक म्हणायचं आहे मित्रांनो, ज्या वेळेस आपण म्हणजे काल मला तिच्या सासूचा फोन आला होता, योगिताच्या सासूचा फोन आल्यानंतर मग ते डिस्चार्ज घ्यायचा नव्हता, सोमवारी घ्यायचा होता म्हणल्यानंतर डिस्चार्ज बी घेतलेला होता त्यांनी. आणि घेतला होता म्हणल्यानंतर ॲडमिट ज्या वेळेस ती पेशंट आहे म्हणल्यानंतर थोडा का होईना साधी सात फरक पडाय पाहिजे की.
हां, मग फरक पडला, परत त्याला बरं वाटतंय असं झालं. परत त्याला त्यानंतर डिस्चार्ज घेतला. मग डिस्चार्ज घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी बाबा तब्येत खराब आहे, आपण ॲडमिट आहे म्हणल्यानंतर आपल्या जीवाची पर्वा करायची, आपलं झोपायचं घरी. काय तिकडं आज्यांकडे गेली, दोघंजण गेले दवाखान्यात म्हणून तिच्या सासूचा मला फोन आला की मला काय ह्यांनी कोणी सांगितलं नाही, मला आज्यांनी पण सांगितलं नाही आणि म्हणजे ह्यांनी पण फोन मला केला नव्हता की आम्ही दवाखान्यात चाललो आहे आणि परत त्याला इकडं म्हाताऱ्यांकडे चाललो आहे म्हणून. तर मग सकाळी फोन केल्यानंतर मी म्हणलं आता कशी आहे तब्येत, कशी नाही म्हणलं तब्येत, कारण की म्हणलं आता कसं आहे, मी पण म्हणलं कामाला आता जातो या, म्हणलं कामाचं एक दोन दिवस भरलं तरी म्हणलं अजून भरावं पाहिजे का नाही, जवळ काम आहे तवर करायचं म्हणलं. परत काय काम काय दररोज आहे का मित्रांनो, काम काय दररोज नसतं, कारण की 2 दिवस आठवड्यातनं 4 दिवस असंच भरत्यात आहे. मग म्हणल्यानंतर मी त्या मामींना फोन केल्यावर मामी म्हणले अरे सकाळी ती जेवण हे करून गेले ती म्हणली दवाखान्यात, त्या डॉक्टरने यायची वाटतं की ते गोळ्या दाखवायला कशा घ्यायच्यात कशा नाही, म्हणलं त्याच्या कागदावरती लिहून दिलं असेल, म्हणलं सकाळ संध्याकाळ काहीतरी लिहून दिलं असेल. तर तसं काय नाही म्हणल्यावर म्हणलं गेले असते दवाखान्यात गेले ती. मग दवाखान्यात गेल्यानंतर मग ही परत त्याला तिथनं कुठं म्हाताऱ्यांच्या इथं गेलते वाटतं, म्हणजे आज्यांकडं आपल्या. मग आज्यांकडे गेलते म्हणल्यानंतर परत त्याला त्या आज्यांकुंड जाऊन घरी गेल्यानंतर मला दाजींचा फोन आला होता की योगिताची तब्येत परत बिघडली आणि परत चक्कर यायला लागली. मग म्हणलं आता काय करायला पाहिजे नेमकं, तर तुम्ही या आपण इथं नेऊ, कुठली जिबली काहीतरी नाव घेतलं बघा. बरं म्हणलं आता म्हणलं मी येईन, आपण दवाखान्यात बी नेऊ, त्याचा विषय बी नाही म्हणलं काय, पर म्हणलं एका एका दवाखान्यातलं म्हणलं ट्रीटमेंट होऊ द्या की म्हणलं तुम्ही एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जर स्टेटमेंट तुम्ही घेणार नाही तर म्हणलं तुम्ही नेमकं नीट कसं होणार आहे म्हणलं. हां, माझं म्हणणं काय आहे मित्रांनो की एका डॉक्टरच्या सल्ल्याने कुठल्याही गोष्ट होऊ द्या, म्हणजे ह्याचं थोडं ट्रीटमेंट त्याचं थोडं ट्रीटमेंट जर घ्यायचं म्हणलं तर मग ती काय म्हणणार आहे त्याला ही ट्रीटमेंट असं झालं आता दुसरं ट्रीटमेंट देऊ. म्हणजे तुम्ही कुठलं जर ट्रीटमेंट नीटनेटकं नाही घेतलं तर मग काय करावं लागेल आता मला सांगा तुम्ही फक्त. आणि जर आपली तब्येत खराब आहे म्हणल्यानंतर काय गाडी हिंडायची गरज आहे का? मग आता ह्यातून तुम्ही मला सांगा काय केलं पाहिजे मी नेमकं ते. आणि जर ह्यात चुकत काय असलं तरी नक्कीच मला सांगा तुम्ही आणि बोला बी. इथं माझं राहिलं तर आता हातावलं पोट आहे माझं पण, मला पाय कोणी आणून देत नाही किंवा काय नाही, कोण देणार घेणार पहिलं पण नव्हतं ना आता पण कोण देणार घेणार नाही. जी ती ज्याच्या त्याच्या फार्मात आहे ती खुश आहे ती. तर माझी मला करून खातोय तेवढं तरी करून खाऊ दे की आता मला शून्यातनं परत उभं राहायचं आहे का? माझ्यापाशी अशी कोणाची प्रॉपर्टी प्रॉपर्टी देऊन गेले ती की त्याच्यामुळं मी त्याला बळकटी आलोय आणि मी काय त्यांना द्यायना बी आणि त्यांच्याकडे बघाना बी.
जेवढं करायचं तेवढं तर प्रयत्न मी पण भरपूर वेळेस केलेला आहे, तर पण त्यावेळेस काय माझं कुठं नाव गोष्ट नसते निघत. त्याच्यामुळं कसं आहे, माझी मला करू द्या आणि ज्या टायमाला मला जायचं आहे त्या टायमाला मी नक्कीच जाईल. कारण की आता माझं पण सध्याच्याला हातपाय बांधलेला आहे, तर माझ्यापाशी नाहीच काय म्हणल्यानंतर मी इथनं हालू कसा, ही विषय आहे. आपल्या जीवाची आपण पर्वा करायची. आज ना उद्या आपल्याला जायला येणार आहे. आपलं शरीर नीटनेटकं राहिलं तर आपण केव्हा बी कुठं बी जाऊ शकतोयच की. आणि राहिला विषय दवाखान्याच्या ट्रीटमेंटचा, आता काय वाबळे हॉस्पिटल काय बारकं नाही आणि भोईटे हॉस्पिटल बी ती गिरिराज ती बी बारकं नाही, तिथनं पण आम्ही जाऊन आलेलो आहे. आणि राहिला विषय CT स्कॅनचा, तर ते महिला हॉस्पिटलला CT scan करून त्याच्यामध्ये काय निघतंय ते बघायचं. मग CT scan कराय नको, काय कराय नको, मग नेमकं काय झालंय आणि काय नाही ते कसं कळणार आहे? हां, जर आपणच ते डोक्यातनं जर विषय काढलं बघलला आणि आपण जर नीटनेटकं राहिलो, कामात व्यस्त राहिलो, तर काही गोष्टी आजार पण निमा त्याने ठीक होतो मित्रांनो. माझ्या बी पायात इतकी कुऱ्हाड रवली होती, त्याला गोळी औषध मी खाल्लं नव्हतं, तर ती जखम जुळलीच ना माझी. चिखला मातीतच मी बी काम करत होतो, त्यात काटा सुद्धा होतो, पू सुद्धा झाला होता, तरी मी पिळून काढला. असं पाण्यातच मी आंघोळ करायचो. हां, पण कसं आहे, आपण बी त्याला स्तब्ध राहिलं पाहिजे की आयला मी ह्यातून नीट होईन, खणखणीत होईन. प्रत्येक वेळेस त्याच गोष्टीचा विचार केला की आता मी जर म्हणलो असतो नुसता माझा पाय लागलाय, पायाला लागलाय, पाय दुखतोय आणि पाय हलत नाही, या गोष्टी कसं झालं, निगेटिव्ह झाल्या. त्याच्यामुळं कसं आहे मित्रांनो, आपण बी त्यातून सुधरून राहायचं ना, आपल्या जीवाची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. आणि राहिला विषय, मी तर बोलायचं आणि चालायचं, बोलाय गेलो की माझी चुकी दिसते या, कारण की कसं आहे, यूट्यूबची जे तुम्ही बघणार आहे ते तुम्ही नुसतं बोलताय, पण ज्याने केलंय आणि केलं होतं ते मी अजून तुम्हाला काय बोलत नाही. केलंय म्या, पण मला काय आता तुम्ही उगं डिप्रेशन देऊ नका. कसं आहे, माझ्या मागं बी अशी मोठाली नाही ती की त्यांना मी सोडून जाऊ शकतोय असं.